यांच्या कृपेने आज जे स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्याकडे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला ह्या अनंत आहे. महाराज कोणत्या भक्तावर काय कृपा करतील, काय लीला दाखवतील हे फक्त अक्कलकोटला जाणवत होतं. महाराज एक दिवस विहिरीच्या कट्ट्यावर बसलेले होते आणि महाराजांचे नख काढण्यासाठी एक नाभिक तिथे आलेला होता. महाराज बसलेले असताना हा नाभिक स्वामींचे नख काढत होता आणि स्वामींकडे बघायचं ते नख कापत होता. महाराज त्याला बोलत होते, का रे आज असं आमच्याकडे का बघतोस? तो नाभिक काहीच बोलला नाही, कारण की त्याला स्वामींचे नख घ्यायचे होते. कारण की स्वामींचं जर लक्ष गेलं तर ते नख स्वामी घेऊ देणार नाही. तर स्वामींची नजर चुकून त्यांनी नख घेतले आणि त्या स्वामी महाराज एकच शब्द बोलले, अरे आज आमच्या सेनाची पुण्यतिथी आणि तू इथं बसलास, सेनाची पुण्यतिथी करायची का नाही? महाराज एवढं शब्द बोलले. त्यावेळेस तो नाभिक जे स्वामींचे नख घेतले आपल्या खिशामध्ये टाकले, स्वामींना वृत्तांत सांगू लागला. त्या ठिकाणी हा वृत्तांत आहे संत सेनानी महाराजांचा. संत सेनानी महाराज यांचा जन्म मध्य प्रदेशात पांडव प्रांतामध्ये झाला. 7 पिढ्यांपासून उदयसिंग राजेंच्या दरबारात ते सेवा करत असे. हे जे आपले संत सेनानी महाराज होते त्यांच्या वडिलांचं नाव देवीदास आणि आईचं नाव प्रेमकुमारी आणि त्यांच्या पत्नीचं नाव सुंदराबाई. ज्या वेळेस आपल्या संत सेनानी महाराजांचा जन्म नव्हता झाला त्यावेळेस देवीदास महाराज त्यांचे वडील हे काशीला आपल्या रामकृष्ण परमहंसांकडे शिक्षणासाठी गेलेले होते. त्यावेळेस त्यांची भेट विठ्ठलपंत संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या वडिलांशी झालेली होती. देवीदास महाराज आणि विठ्ठलपंतांची भेट झालेली होती. रामकृष्ण परमहंस यांच्या शिक्षणात यांची जोडी एकमेव राहिलेली होती. रोज यांचा संवाद चालत असे.
ज्यावेळेस दोघांमध्ये इतका संवाद असा या गुरुबंधूंमध्ये एकमेकावरचं प्रेम ओंधळून आलेलं होतं दोघांमध्ये. एक दिवस रामकृष्ण परमहंस कायम त्यांना सांगत असे, तुम्ही आयुष्यात कुठं नाही गेलात चालत, पण एकदा पंढरपूरला जा, तिथं साक्षात माझा विठ्ठल माऊली पंढरपूरचा पांडुरंग बसलेला आहे, त्याचं एकदा तरी दर्शन घ्या. हे ते त्यांच्या प्रत्येक प्रवचनामध्ये सांगत होते. आणि विठ्ठल पंत आणि देवीदास महाराज यांचा हा संवाद चालू होता, आयुष्यात एकदा तरी आपण पंढरपूरला गेलं पाहिजे. दोघांची भेट होत होती आणि काही दिवसांनी दोघ जण आपल्या घरी आले. विठ्ठल पंत आळंदीला आले आणि देवीदास महाराज आपल्या मध्य प्रदेशात पांडव प्रांतामध्ये आले. पांडव प्रांतामध्ये आल्यावर त्यांना मुलगा झाला आणि मुलाचं नाव ठेवलं सेनानी. आणि इकडे विठ्ठल पंतांना 4 मुले झाले, त्यांचं नाव निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. ही 4 बालके झाले. देवीदास महाराज बसलेले होते आणि आपल्या मुलाला हाक मारताय, सेनानी, सेनानी महाराज आपल्या वडिलांसमोर येत आहे. सेनानी महाराज वडिलांसमोर आल्यावर वडील कायम सेनानी महाराजांना सांगायचे, अरे सेनानी, मला जर आयुष्यात एकदाही पंढरपूरला जायला जमलं नाही, पण तू तरी जा, त्या पांडुरंगाची सेवा कर. हा पांडुरंग असा आहे, आपण ज्या भक्ताची सेवा करतो त्याची सेवा करायला हा पांडुरंग येत असतो. मला तर आयुष्यात जमलं नाही, पण तू एकदा जा. आणि त्यावेळेस उदयसिंग राजे हे मध्य प्रदेशचे राजे होते.
हाय आल्यानो संसारा रे पंढरपुरा, आल्यानो संसारा रे पंढरपुरा,
संसारा जारे पंढरपुरा,
आल्यानो संसारा रे पंढरपुरा, आल्यानो संसारा रे पंढरपुरा,
आल्यानो
पंढरपुरा
स्वामी.
दिनाचा सोयरा पांडुरंग,
दिनाचा सोयरा पांडुरंग,
दिनाचा सोयरा पांडुरंग,
दिनाचा पांडुरंग.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
आणि त्यावेळेस या मध्य प्रदेशामध्ये, या पांडव प्रांतामध्ये उदयसिंग राजाचं राज्य होतं. आणि हा उदयसिंग राजा हा क्रूर होता. हा स्वभावाने इतका क्रूर होता की त्याला खोटं बोललेलं चालत नसे आणि याच्या अंगाची आग उडत असे आणि याच्या अंगाला एक कोड असे. हा उदयसिंग राजा जेव्हा त्याला वाटेल तेव्हा तो त्याची हजामत करत असे. त्याच्या मनातील तेव्हा तो देवीदास महाराजांना बोलत असे. एक दिवस देवीदास महाराज राजाजवळ गेले आणि राजाची हजामत करत होते. राजाच्या दाढीवरून त्यांनी हात फिरवला, आपल्या वाटीतलं पाणी घेतलं आणि राजाला सांगत होते की राजे महाराज, माझं आता वय झालं, यापुढे तुमची सेवा माझा मुलगा करेल, सेनानी तुमची सेवा करेल. राजाने होकार दिला आणि देवीदास महाराज घरी आले आणि आपल्या पुत्राशी संवाद साधू लागले. दोघ जण जवळ बसलेले होते त्यावेळेस, दोघ जण बसलेले होते आणि देवीदास महाराजांना समजून चुकलं होतं की आपला क्षण हा जवळ आलेला.